मरता मरता रावणाने लक्ष्मणाला एक अत्यंत उपयुक्त गोष्ट सांगितली जी तुमच्या आमच्या सगळ्यांच्या उपयोगाची आहे. तुम्ही म्हणाल, रावण मरताना लक्ष्मणाला सल्ला देतोय आणि लक्ष्मण तो ऐकतोय, हे कसं शक्य बरं? चला बघूया की हे कसं शक्य झालं. मंडळी, दसऱ्याला सगळीकडे Ravan Dahan केलं जातं. रावणाने जे कृत्य त्याच्या आयुष्यामध्ये केली त्याचं फळ म्हणून तो अजून भोगतोय असं म्हणायला हरकत नाही, कारण दर दसऱ्याला सगळीकडे Ravan Dahan केलं जातं आणि रावणाचा उल्लेख एक दुष्ट व्यक्ती असा केला जातो. दसऱ्याला Ravan Dahan करून आपण प्रभू श्रीरामांचा विजयोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करतो. या दिवशी प्रभू श्रीरामांनी कात्यायनी देवीची पूजा करून रावणाशी युद्ध पुकारलं आणि रावणाच्या बलाढ्य सेनेला तोंड देत दशाननाचा वध करून श्रीरामांनी रामराज्य स्थापित केलं. असं म्हणतात की रावणाचा वध झाला नसता तर कायमचा सूर्यास्त झाला असता, परंतु तसं झालं नाही तर विजयाचा सूर्य उगवला आणि तो तेजाने चमकत राहिला. रावणाचा वध झाला तेव्हा कैक दिवसांपासून सुरू असलेलं तुंबळ युद्ध क्षणार्धात थांबलं. रावणाला धारातीर्थी पडलेलं पाहून त्याचं सैन्य सैरावैरा पळू लागलं. तुम्ही म्हणाल ही स्टोरी आम्हाला माहिती आहे, पण आम्हाला जे माहीत नाही ते सांगा, तर ते ऐका. आता जेव्हा रावण धारातीर्थी पडला होता, शेवटचे श्वास घेत होता, तेव्हा प्रभू श्रीराम स्तब्धपणे रावणाकडे पाहत उभे होते. मात्र रावणाला पाहून लक्ष्मणाचं रक्त अजूनही उसळत होतं. त्याच्या मुठी रागाने आवळल्या जात होत्या आणि त्याच वेळी प्रभू श्रीरामांनी दोन्ही हात जोडून रावणाला वंदन केलं. हो, अगदी खरं ऐकताय, रावणाला वंदन केलं. शत्रूसमोर हात जोडलेले पाहून लक्ष्मणाने श्रीरामांना विचारलं, काय करताय आपण हे? रावणाने किती त्रास दिलाय आपल्याला आणि हे माहीत असून सुद्धा तुम्ही त्या दुष्ट व्यक्तीसमोर हात जोडताय. त्यावर श्रीरामचंद्र म्हणाले, लक्ष्मणा, मरणांती वैराणी, अर्थात मृत्यूबरोबर वैरत्व संपतं. रावणाला त्याच्या दुष्कृत्याची शिक्षा मिळाली. तो अखेरचे श्वास घेत आहे. तो दुष्ट असला तरी सुद्धा तो एक विद्वान होता, वेदसंपन्न होता, शूर बलवान होता, चांगला राजकारणी होता. हे आपल्याला विसरता येणार नाही. त्या विद्वत्तेला हा नमस्कार आहे. मी तर म्हणतो की तूही राग सोड आणि त्याच्याकडून काही कानमंत्र घेता येतो का बघ. श्रीरामांची आज्ञा शिरसावंद्य मानून लक्ष्मण रावणाकडे आला, कारण मोठ्या भावाचं ऐकणं हे त्यावेळी लहान भावाचं काम होतं. त्याप्रमाणे लक्ष्मण रावणाकडे आला आणि रावणाला म्हणाला की आपल्याशी आमचं शत्रुत्व असेल तरी आपल्या विद्वत्तेसमोर आम्ही नतमस्तक आहोत. आपल्याकडून आयुष्यभरासाठी काही कानमंत्र मिळाला तर ते माझं मी भाग्य समजेन. तेव्हा रावण लक्ष्मणाला जे म्हणाला ना ते महत्वाचं आहे तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी. रावण म्हणाला, चांगल्या कार्यात कधीच विलंब करू नये. तसंच जे कार्य आपल्याला चुकीच्या मार्गावर नेणार असल्याचं आपलं मन आपल्याला सांगतं त्या कार्यात कितीही मोहाचे क्षण आले तरी ठामपणे नकार देता आला पाहिजे.
हा संदेश, हा उपदेश आजही आपल्याला सगळ्यांना लागू पडतो, कारण बऱ्याचदा आपल्याला माहिती असतं की आपण एखादं काम करतोय ते आपल्याला चुकीच्या मार्गावर घेऊन जातंय, वाईट मार्गावर घेऊन जातंय, पण तरीसुद्धा आपला जीव कशात तरी अडकलेला असतो, मोहाचे क्षण असतात आणि आपण ते चुकीचं कृत्य करतो. तर रावण म्हणतोय की असे क्षण जेव्हा येतात तेव्हा ठामपणे नकार देता आला पाहिजे. आणि हे तत्वज्ञान त्याच्या अनुभवातनंच आलं होतं नाही का? त्याला त्याचा मोह आवरता आला नाही आणि चुकीचं कृत्य तो करत गेला, ज्यामुळे विनाशाकडे गेला. पुढे रावण म्हणतो की पराक्रम, कर्तृत्व गाजवण्याच्या नादात मनुष्य एवढा भरकटत जातो की त्याला योग्य, अयोग्य, चांगलं, वाईट याची समज उरत नाही आणि आपण दुसऱ्याला तुच्छ लेखू लागतो, कमी लेखू लागतो. अहंकारामुळे आपलाच सर्वनाश होतो. म्हणून काहीही झालं तरी आपली सतसत विवेक बुद्धी जागृत ठेवावी, प्रसंगी हितचिंतकांचं मार्गदर्शन घ्यावं. हे सुद्धा रावणाने त्याच्या अनुभवातनंच सांगितलं की तो एवढा पराक्रमी होता, चारी दिशांना कर्तृत्व गाजवत होता आणि त्यामुळेच त्याने प्रभू श्रीरामांना, लक्ष्मणाला तुच्छ लेखलं. हा मानव माझं काय बिघडू शकणार आहे असं त्याला वाटलं. स्वतःच्याच अहंकारात रावणाने स्वतःचा सर्वनाश करून घेतला. हे त्याचे अनुभवाचे बोल होते, जे त्यांनी मरताना शेवटी लक्ष्मणाला सांगितले. आणि शेवटी आणखीन एक गोष्ट रावणाने सांगितली, ती तर आजही आपल्याला तंतोतंत लागू पडते बरं. ती गोष्ट अशी की काही गोष्टी आपण आपल्या पुरत्याच मर्यादित ठेवल्या पाहिजे. व्यक्ती, नाती कधी बदलतील सांगता येत नाही. रावण पुढे म्हणतो की जसं माझा भाऊ बिभीषण माझ्या राज्यात असेपर्यंत तो माझा हितचिंतक होता, श्रीरामांना जाऊन मिळाला आणि तो माझा शत्रू झाला. त्याने माझी सगळी गुपितं श्रीरामांना सांगितली. म्हणून काही काही बाबतीत गोपनीयता पाळलीच गेली पाहिजे. या तीन गोष्टी रावणाने लक्ष्मणाला सांगितल्या आणि प्रभू श्रीरामांना वंदन करून जगाचा निरोप घेतला. मी मगाशी म्हटलं तसं लक्ष्मणाला रावणाने मरताना सांगितलेल्या या गोष्टी आपणही लक्षात ठेवायला हव्यात आणि आचरणात आणायला हव्यात. आपल्यातला जो रावण आहे तो कायमचा नष्ट करायला हवा. मंडळी, याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. जय श्रीराम.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.